मित्रांनो, आज आपण पाऊल ठेवतो आहोत त्या गडावर ज्याने शतकानुशतके मराठा साम्राज्याच्या सामर्थ्याला साक्ष दिली, पन्हाळगड. ही ती भूमी जिथे महाराजांनी 550 पेक्षा जास्त दिवस घालवले. जीवनातील काही निर्णायक क्षण इथेच घडले. या भिंतींनी युद्ध पाहिलं, या वाऱ्यांनी शौर्य अनुभवलं आणि या भूमीने इतिहास घडवला. आज आपण फक्त गड नाही पाहणार, आपण स्पर्श करणार आहोत त्या वारशाला ज्याने संपूर्ण जगात मराठ्यांचं नाव गरजवलं. चला सुरू करूया पन्हाळगडाचा दिव्य प्रवास. पन्हाळगडाचा इतिहास जवळपास 2000 वर्षापूर्वीपासून सुरू होतो. सातवाहन, चालुक्य, शिलाहार अनेक राजवंशांनी हा गड आपल्या ताब्यात ठेवला. पण पन्हाळगडाला खरं ऐतिहासिक महत्त्व मिळालं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. महाराजांनी इथे तब्बल 550 पेक्षा जास्त दिवस वास्तव्य केले आणि अनेक रणनीतिमूलक निर्णय इथून घेतले. याच गडावरून पुढे घडली ती जगप्रसिद्ध पन्हाळा पावनखिंड मोहीम. शतकानुशतके लढाया, सत्ता आणि सामर्थ्य पाहिलेला हा गड आजही मराठा वैभवाचा जिवंत वारसा जपतो. तर चला व्लॉग एक्सप्लोरेशन सोबत सुरू करूया पन्हाळगडाचा अविस्मरणीय प्रवास.
Hi everybody, welcome back to VlogXplorations. आज आपण आहोत कोल्हापूरमध्ये पन्हाळा गड फिरणार आहोत
इकडे बघा गाडी, काका, इकडे बघा, गाडीत बसवायचं मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. इकडे बघा, असं बसायचं आणि हात फिरलाच की काम संपलं माझं.
आणि ही ओमणी तिच्यात आपण जाणार आहोत सर्व.
बघा इकडे बघा, नेम काय, आम्हाला 3 तास झालं तर 1000 रुपये भाडं होणार तुम्हाला. ऐकून घ्या माहिती काय, तुम्हाला तास दीड तासाची मुदत असते इथं. कळलं तुम्हाला? वाजला आता तुम्हाला एक 5 मिनिटं कमी 1 वाजलाय तुमच्या गळ्यात बघा कसं होतंय मग.
सो आत्ता जर्नी चालू झाली आहे. हळूहळू सर्व दाखव. जसे जसे आपण स्पॉट्स कव्हर करणार तसे तसे रिव्हील करत जाऊ. 13 स्पॉट्स आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज दोनदा या किल्ल्यावर आले.
हां.
त्यामध्ये 1673ला सिद्धी जवाहरचा वेढा पडला, 50,000 फौजनं.
हां. हां.
महाराजांचे पावसाळी दिवस, 5 लाख क्विंटल धान्य संपलं गेलं.
हां. हां.
मावळ्यांना आपल्या काय घालायचं, महाराज अडचणीत आले.
हां.
तर त्यामध्ये होता जीवा म्हणून वाचला शिवा.
बरोबर.
पण शिवाजी महाराजांची आणि महाराजांची ओळख नव्हती. का तर हे खालच्या इथल्या गावाचे, किल्ल्याच्या पायथ्याचे गावचे.
हां.
तर आपलाच एक मावळा म्हणला की महाराज तुमच्यासारखा एक मावळा येतं.
हां.
महाराज काय बोलले नाही, त्यांना घेऊन या म्हणले. आणल्यानंतर बघा आपल्या जवळ बसवून आपला सगळा पोशाख त्यांच्या अंगावर चढवला. त्यांना बोलायचं कसं, हावभाव कसं करायचं शिकवलं गेलं. 20 दिवसाची ट्रेनिंग दिली, 2 पेटर तयार केले.
हां. हां.
आणि पहिल्या पेटरातून आपण आता वॉशरूमला गेलो, ह्या रोडनं पहिला 20 शिवकाट्याच्या त्यांना पाठवलं.
हां.
तर वीर शिवाकाशीतना पाठवल्यानंतर खाली गेल्यानंतर बघा महाराजांना एक नगभर असं चिन्ह होतं, ते स्पॉट होता,
हां.
तो वीर शिवाकाशीतना काढलेला नव्हता. मग त्यामध्ये खाली गेल्यानंतर सगळी म्हणाली सिद्धी जवाहरवाले महाराज शिवाजी महाराज शरण आले, शिवाजी महाराज शरण आले. नाही आहे खरं. त्यामध्ये अफजल खानचा मुलगा फाजल खान होता.
हं.
ते म्हणला जवळ जाऊन म्हणला तुम्ही डमी शिवाजी महाराज आहे. तिने उत्तर दिलं डमी म्हणा काही तर काय बी म्हणा, पण मी आत्ता तुझ्या समोर शिवाजी महाराज आहे.
हं.
म्हणून त्यांना पायथ्याशी मारलं गेलं. तर बघा दुसरे सरसेनापती बाजीप्रभू देशपांडे, 15 किलोच्या 2 तलवारी चालणारे, 250 किलो वजन होतं त्यांचं.
हं.
ते म्हणले राजे तुम्ही विशाळगडला गेला की मला 2 टोप्पाची सलामी द्या, तेव्हा मी पाऊनखिंड लढवतो. ज्या टायमाला पाऊनखिंडला 2 15 किलोच्या तलवारी घेऊन खिंडमध्ये गेले, त्या टायमाला लढाई केली, तेव्हा सिद्धी जवाहरवाल्यांचे 20,000 सैन्य मारले गेले.
हं.
आणि 20,000 सैन्य मारल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हो माणूस आपल्याला ऐकत नाही. बघा ऐकत नाही म्हटल्यावर त्याला पाठीमागून बंदुकीची गोळी मारली गेली.
हं.
आणि मग राजांच्या 2 टोपाची सलामी आली. तर त्यानंतर रक्तानं माखल्या धड खाली पडला, राजे विशाळगडहून रायगडला निघून गेले.
हं. ताक घेतोय आम्ही आता.
तरी पण करेक्ट आहे मर्दा.
पूर्वी पाणी होतं, हे समोर दिसतं ना डबरं.
हं.
तर महाराजांनी काय केलं, शत्रू आत येऊ नये म्हणून मगरी सोडलेल्या होत्या.
हं.
तर आपण एकटीप काय बघायला चाललो बघा, 3 कोटावर आहेत धान्याची. तर मग बालकिल्ला, अंबरखाना आणि धान्याचं कोठार म्हणायचं. आलं लक्षात तुमच्या? किल्ला बांधला सगळा आदिलशाहनं, राजा भोजनं, आणि आदिलशाहनं 13 वर्षे राज्य केलं.
हं. हं.
तर आदिलशाहची एक जी इमारत आहे तिथं आपण जायचं आहे.
हं.
तर अंबरखाना धान्याचं कोठार इथं म्हणलं जातं. राजा भोज इथले नाही आहेत, मध्य प्रदेश भोपाळचे. इथून तिने किल्ला बांधला. या सगळे पॉईंट राजा भोजने बांधला, एक पॉईंट फक्त आदिलशाहनं बांधला.
हं.
आणि आदिलशाह ताब्यामध्ये 13 वर्षे किल्ला होता.
अच्छा.
ही समोरची भीत राहत नव्हती. आलं लक्षात तुमच्या? तर पूर्वी कसं असायचं, एक बलिदान द्यायचं लागायचं. तर इथं नेमकं काय म्हणलं जातं, का राजा भोज आणि का गंगू तेली. तर चौकामध्ये बाईला जिवंत गाडलं गेलं. पण बाई म्हणली माझी अट आहे, म्हणली मी पैसे घेत नाही, म्हणून पहिलं दोन माणसाची नाव घेतलं जातं ह्यासाठी. तर बघा, ती म्हणली माझ्या तीन मुलींची नावं द्या, तर म्हणून नावं दिली. तीन गोडाऊन आहे, दोन खराब आहेत, एक चालू आहे, चांगला आहे. तर गंगा, जमुना आणि सरस्वती, तीन गोडाऊनाची नाव दिलं हे गंगूबाई तिली. पैसे घेतले नाहीत. जे जे राजाभाऊन जे बांधलंय ह्याला सिमेंट वाळू काही नाही आहे. हा, तर ह्याचा अंबरखाना का म्हणला जातो? वरती अंबर आणि खाली खाना, म्हणून अंबरखाना नाव आहे. तर हे बांधलंय, बांधायला 40 वर्षी लागल्यात आणि बांधून झालं 1000 वर्षी. आलं लक्षात तुमच्या? तर हे चार दरवाजे इथनं समोर दिसतोय बघा, एक दरवाजा बंद आहे. तर पूर्वी माणसं बैलगाडीनं धान्य आणून वरनं ओतलं जायचं, आता खिडक्या बंद आहेत त्या. सुट्टं धान्य ओतलं जायचं, खाली मध्ये लिंबाचा पाला हातरला जायचा. धान्य कसं काढायचं? तर ह्यो पहिला दरवाजा, इकडे काय दरवाजा आणि मागे दोन आहे. ही भिंत आहे ती 15 फूट आहे पायावरनी. तर धान्य वतल्यानंतर काढायचं कसं? चार दरवाजे पॅक होते. तर ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. ज्या टायमाला इंग्रजांच्या ताब्यात आला त्या टायमाला जमीन करून टाकली. राजाभोज निघून गेले पण नाव राहिलं, पाठीमागे किल्ला राहिला. आदिलशाहीने 13 वर्षी राज्य केलं. तर ह्यामध्ये आता काय करायचं, राजवाडा तर इथं तोडला, म्हणून महाराज राहण्याचं ठिकाण कुठं होतं, जिथं डमी शिवाजी महाराज बनवले, संभाजी महाराज शिवाजी महाराजांची अखेरची भेट झाली, तर त्या ठिकाणी सिद्धी जवाहरचा वेढा येत होता. पुढे महाराजांना मावळा सांगतो की बाबा समोर सिद्धी जवाहरचा वेढा टाकायला यायला. महाराज म्हणजे येऊ दे, थांबा, गडबड करू नका, टोपा मारू नका, जवळ आल्यानंतर मग तवा टोपा मारा. आलं लक्षात तुमच्या? तर ह्यामध्ये आता धान्य कसं काढायचं आणि ह्या बाजूला फोटो काढलं जाते आमच्या नियमानं. चला या इकडे. तर चुना आणि गुळानं बांधकाम केलं. हे जे किल्ले बांधले, राजा भोजना लढाई केली महाराजांनी, हे सगळं पोटावर आहे, हे पगार वगैरे काही नाही आहे. या इकडे पहिला धान्य काढायला दाखवतो, मग बाकीची माहिती सांगतो. फोटो इथं मला मोबाईल दिला तर मी इथं तुम्हाला फोटो काढून देणार, नाहीतर तुम्ही तुमच्या पद्धतीने काढू शकता. इकडे बघा, इकडे बघा, इकडे एका साईडला या. तर बघा, हे चार दरवाजे पॅक असायचे. तर कोकणामध्ये याला कणगी म्हणायचं. तर यामध्ये लाकडाचा ठोकळा असायचा, वरनं धान्य सुट्ट वतलं जायचं, लिंबाचा पाला असायचा टाकलेला खाली.
माईक पाहिजे होता.
तर तो दगड जर लाकडा ठोकळा बाहेर काढला जात तर हवेच्या परिसरनं धान्य बाहेर यायचं. आणि हे तीन गोडाऊनमधलं 5 लाख क्विंटल धान्य संपलं म्हणून महाराज अडकले 5 महिने.
अभिमान मराठी मातीचा, अभिमान मराठी मातीचा, निधड्या छातीचा, वणवा क्रांतीचा. नाही त्याला धर्म, नाही त्याची जात, सजवली माणुसकीची वाट. ऐसा राजा तो एक लाखात जिरहा जी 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 जी.
बेसिकली वरती जे होल्स आहेत हे ते काय करायचे, वरून धान्य खालती टाकायचं आणि मग ते इथे स्टोअर व्हायचं. हां,
तर बघा, हे गंगा, जमुना आणि सरस्वती.
गंगा, जमुना, सरस्वती.
तर राजे ह्या कोकणावर किल्ल्यावर कसं आले हे तुम्हाला मी माहिती सांगावलोय. तर शिवाजी महाराजांचे भाऊ संभाजी महाराज होते, त्यांचा कर्नाटकमध्ये अफजल खाननं मर्डर केला होता. कळलं तुम्हाला?
हां.
तर राजाने काय केलं की हा अफजल खानला मारणार म्हणून वध केलता आणि आपण पुढे जायचं जे 3 पॉईंट करतो तिथून आले महाराज. तर कसं आहे, प्रतापगडच्या पायथ्याच्या खाली अफजल खानचा मर्डर केला, वध केला आणि मग राजे इकडे आले. तेव्हा राजांच्या किल्ला कोणाच्या ताब्यात होता? आदिलशाहच्या ताब्यात होता. विजापूरच्या आदिलशाह 13 वर्षी राज्य केलं आणि आपल्या माणसांनी 350 वर्षी राज्य केलं. तर कसं शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि ताराबाई महाराजांचं जन्मतळ आहे शिवनेरी. राजांचं जन्मतळ म्हणजे शिवनेरी. आणि नंतर राजाने एक किल्ला बांधला रायगड, तिथं वयाच्या 50 वर्षी निधन झालं. सज्जा कुठे आहे? राजवाडा इथं नसल्यामुळे महाराज त्या कोटीमध्ये राहायला सुरुवात केली. तर महाराज काय केले, इथं आजारी असताना इथून निघून रायगडला गेले. वय 50 शिवाजी महाराजांचं. तर गेल्यानंतर त्यांचं निधन झालं 1680 3 एप्रिलला. तर 3 एप्रिलला निधन झाल्यावर संभाजी महाराजांना निरोप आला की बाबा महाराज असं असं निधन झालं. मग बसवलं कुणाला? संभाजी महाराजांना गादीवर बसवलं. त्यांचं वय होतं 38. गुरु निघून गेले म्हणजे वडील, गुरु बी नाही आणि वडील बी नाही. त्यानंतर राजारामची पत्नी ताराबाईंनी राज्य केलं. आलं लक्षात तुमच्या? ताराबाई म्हणजे हंबीरराव मोहित्यांची मुलगी, राजाराम महाराजांची बायको आणि शिवाजी महाराजांची सून.
सो आता इकडचं आपलं हा स्पॉट आपला कव्हर झालाय, फर्स्ट स्पॉट. आता पुन्हा आपण चाललोय गाडीमध्ये, सॉरी ओमनीमध्ये. <laughs>
Matching matching.
Yes, आता
आता आपण जातोय next point.
Yes, second point. पाहू शकता पेरूही घेतला आहे, असा मोठा असा पेरू खायचा आहे आणि सेकंड स्पॉटकडे आपल्याला जायचं आहे. आपण आपल्या सेकंड स्पॉटकडे निघालो आहोत.
इकडे बघा, तर ह्यामध्ये आपले मावळे बसलेले असायचे. तर बघा, याचं नाव आहे तीन दरवाजा. तर समोरचा पहिला हा, दुसरा आणि हा तिसरा. तर ह्यामध्ये समोर वर बघितलं तर गणपतीचं मंदिर आहे काय, तर त्याच्या खाली पूर्वीचं मोडी अक्षर आहे. आलं लक्षात तुमच्या? तर कसं आहे, ज्या टायमाला आपले मावळे बसत असायचे, समोर बघितला 5 फुटावर पाणी आहे, 12 महिने पाणी येतं. गावामध्ये 120 विहीर आहे. ह्याला डोंगरी किल्ला म्हणायचं आणि गरीबाचा महाबळेश्वर.
आता आपण खालती चाललोय. हां.
समोर बसका दिसतो, पाठीमागे दादाच्या मागे बसका आहे. तर किल्ल्याचं मेन गेट म्हणायचं. बाहेर बघितलं असं तर उर्दू लिहिलेलं आहे, तिथं आपलं गणपतीचं लिहिलेलं आहे.
हां.
तर ज्या टायमाला आदिलशाच्या ताब्यात 13 वर्षे किल्ला होता, तेव्हा राजे इथून कोकणातून आले, तेव्हा त्यांच्याकडे किल्ला ताब्यात आपल्या घेतला आणि मग लढाई झाली.
ओके. हां.
आदिलशांना हाकलल्यानंतर खालनं बघा टोप मारलाय, वा समोर वर दिसतंय का डॅश झाल्या टोप, वर टोप न दगड तुटलाय.
हां. वाव.
असा तर बुरुज आहे, उजव्या बाजूला बुरुज आहे. तर ह्यामध्ये बघ खाली खेडेगाव आहेत, खाली भात पिकतो. तर आदिलशानं ज्या टायमाला किल्ला ताब्यात घेतला त्या टायमाला आदिलशाने पहिली टोप मारल्या, तिथं दगड तुटलाय. तर आता कसं आपल्या मावळ्यांची लढाई केल्या ती इकडे बघा वरती भस्की पडल्यात ना, तिथून खाली टोपा मारल्या गेल्या. आणि राजे कोकणातून आले इकडून वध करून अफजलखानला मारून तो आलेला मेन गेट म्हणायचं. आता 1000 वर्षापूर्वीचा, इथं नवीन काही नाही आहे. ही राजा भोजने हे बी बांधला किल्ला.
आता थर्ड स्पॉट पण आपल्याला करायचा आहे.
हॅलो,
आता
ही दोन मजली इमारत आहे बघा, हजारो वर्षापूर्वीचे राजा भोजन बांधलेले आहे.
आपला थर्ड स्पॉट.
आतमध्ये जाऊन जर आपण बघूयात, इथे बघू शकता. आणि इथे पण टेम्परेचर चेंज होतं, खूप थंड वाटतंय आतमध्ये. आणि तिथे बाहेर जाण्यासाठी जागा आहे राईट साईडला.
तर आपल्या मावळ्यांना पाणी पिण्यासाठी विहीर आहे. ह्याचं नाव आहे अंधारबाव. महाराजांचं काय म्हणणं होतं, कोण विष वगैरे टाकू नये आपल्या मावळ्यांना पाणी पिण्यासाठी. तर ह्यामध्ये एक चोर दरवाजा होता, आता बंद आहे तो. तर त्यांच्यातलं कोण गावलं तोडायचं आणि खाली फेकलं जायचं.
तर सज्जा कोटीला आपण जात आहोत, जे आदिलशहानी जिंकलेला मेन पॉईंट असं म्हणता येते आपल्याला गाईड करताना.
दार लावा जरा, ते दार लावा.
आता काय विश्रामगृह बनवलंय का?
आणि हे दुसरे
जरा पुढे या, तुम्हाला सगळी माहिती सांगतो आणि तुम्हाला नेतो बी आणि आणतो बी शॉर्टकटमध्ये. मी
शॉर्टकटमध्ये,
शॉर्टकटमध्ये रस्त्यानं शिवरस्ता इकडून जायला लागते लांब, ते तिथनं सगळं करून देतो तुम्हाला.
अच्छा,
हो हां, बघा आता हे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस केलंय बघा, मंत्री संत्री इथं राहतात.
इझिली पोचायला.
तर पूर्वी काय होतं माहिती आहे का, हे इंग्रजांचा राजवाडा होता. आता इंग्रज नाहीत म्हणतो ना, गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस केलं जातंय जिल्हा परिषदचं. इकडे बघा, हजारो वर्षापूर्वीचं किचन आहे, काही जेवण व्हायचं तर राजा लोकांचं. कळलं तुम्हाला आता? तर हिचं नाव आहे सज्जा कोठी. बघा, संभाजी महाराज शिवाजी महाराजांची अखेरची भेट झाल्या ठिकाण आहे. हे विजापूरच्या आदिलशाहीने एवढी मोठी इमारत बांधली आहे, देखणी बी आहे, त्यावर मीटिंग हॉल आहे, महाराज राहण्याचं ठिकाण आहे. शेतीच्यावरचा वेढा इथं पडला, ते फाडून घेतलेला दिसतोय. मावळे म्हणतात बघा वेढा पडला, महाराज म्हणजे गेले पुढे, मग टोपा मारा. तर त्यामध्ये काय आहे, संभाजी जमी शिवाजी महाराज जे बनवलं दोन पेट्रोल होते ह्या ठिकाणी बनवलं. आता वरती गेला असेल तर लॉकअप आहे, वरनं सगळं खालचं क्लिअर दिसू शकते. तर इमारत बांधली आधी 1608 ला. जरा
आता आपण जात आहोत सज्जा कोठी मध्ये, आतमध्ये. आणि पायऱ्या बघू शकता एकदम उंच आहेत. सो वरती जाऊयात आपण आता. हे पण अचानक थंड झालं बघ पुन्हा आतमध्ये.
So we are inside. सज्ज कोठीच्या आतमध्ये आहोत आता आपण. आणि अपर व्ह्यू.
फोकस जाईल तसं बघा हळूहळू. उजव्यातला वरती बघायचं कोपऱ्यात झेंडा दिसतो मोठा भगवा. किल्ल्याची कडा असते ना तटबंदी, तो डमी किल्ला आहे, नॉर्मल किल्ला, कसवा किल्ला म्हणजे गनिमी कावा, चकवा दिसतात नाही का? हे असं दिसते.
इथे टेलिस्कोप पण आहेत. आता आपण खाली जाऊयात नेक्स्ट स्पॉटकडे.
शिवाजी महाराजांचं मंदिर म्हणायचं.
ते वालं.
हा, हे शाहू महाराजांच्या ताब्यात आहे.
शाहू महाराजांच्या ताब्यात आहे हे.
तिसरे संभाजी महाराजांचं मंदिर. हा, त्यांच्या ताब्यात आहे आता. इकडे बघा, रेडी माल म्हणजे रेडी मशीन इथं बांधत होते. ते धान्य आणत होते ना म्हैशी.
रेडे मशी इथे बांधत होते.
हा, डाव्या बाजूला बघा तहसीलदार कार्यालय आहे.
तहसीलदार कार्यालय.
मग तेव्हाचीच बिल्डिंग आहे ही.
हा, इथं बघा उजव्या बाजूला बघा मोठं मोठं सोमेश्वर तलाव आहे. समोर नंदीचं मंदिर आहे. इथलं पाणी घेऊन राजे पूजा करत होते.
अच्छा.
आता आंघोळ केलं जातं आणि कपडे धुतले जाते. समोर बघा कुलूप वाटलेलं राम मंदिर आहे, त्याला लागून बस स्टँड आहे. 120 विहीर आहे गावामध्ये.
120.
हा,
तुम्ही स्टेप पाहू शकता चेहऱ्यावरती.
बाजूला विहीर आहे बघा,
नाही दिसत आहे.
ही वाली
आई
हे बघा,
वीर
हे नगरपालिका आहे.
वन शॉट मध्ये जाऊया.
पण जुनी बिल्डिंग आहे नगरपालिका.
इकडे उजव्या बाजूला बघितलं का, कुलूप वाटलेलं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
अच्छा.
तर जो तिथं लावतो तो शिवजयंती इथं मोठ्या प्रमाणात केली जाते.
हां.
राजारामची पत्नी ताराबाईंचा.
सो आता आम्ही निघालोय कारण पाऊस पडतोय. 13 पॉईंट आम्ही कव्हर नाही करू शकलो. सो निघतोय आता. कोल्हापूरला पाऊस लागतोय.
आडस पाऊस पडतोय आडस.
बघा. सो आता आम्ही इथे झुणका भाकरी खाणार आहोत. बसलेत सर्व. आमचा टेबल आहे हा. पाहू शकता पावसात कोल्हापूरचा मार्केट. बराचसा ट्रॅफिक आहे इथे. युजली ट्रॅफिकच असतो वाटतं. सो आत्ता तुम्ही बघू शकता आम्ही चपलेच्या शॉपमध्ये आहोत कोल्हापूरमध्ये, कोल्हापुरी घ्यायला. पाहू शकता.
बरेचसे ऑथेंटिक अशी कोल्हापुरी चप्पल. तर आता आम्ही कोल्हापूरहून निघालो होतो आणि मध्ये आम्हाला रेस्टॉरंट मिळालं. तर तिथे ना कॅरिओके चालू आहे आणि एक खूप सुंदर असा सिंगर आहे, पाहू शकता तिकडे. आणि इथे जेवायला बसले, पाहू शकता तुम्ही. आपण त्याला एक गाणं गायला सांगूया, बघा गातो काय. आत्ता आपण ह्यांना सांगणार आहोत एखादं गाणं गाण्यासाठी. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव ओंकार डिपुगडे आहे.
रेस्टॉरंटचं नाव काय होतं मी विसरलो. रेस्टॉरंटचं नाव काय?
Hotel greenfield.
Okay. तर आता ते सिंगिंग करणार आहेत फॉर our audience. एखादं तुम्हाला जे तुम्हाला फेवरेट आवडतं ते गा. चला ठीक आहे.
अच्छा.
कोणतं गातायत? हेच हेच. Thank you.
या, welcome sir.
चलो thank you.
Welcome sir.
चॅनलवरती टाकलं तर चालेल ना?
हां, चालेल.
चॅनलवरती VlogXplorations एक आहे आणि एक सूस अँड स्टम्प्स आहेत यूट्यूबवरती, दोन्हीवरच आहेत ते.
कोणता आहे? यूट्यूब की इन्स्टा? बघ.
मग आहे आता सध्या आमचं सॉन्ग आहे ते आम्ही पण <laughs> सॉन्ग बनवलं आहे मूवीसाठी. तुमचं काय आहे इन्स्टा आणि हे सांगून ठेवा.
हां, डायनॅमिक ओंकार जेवळकर.
यूट्यूबवर नाही आहे?
यूट्यूबवर नाही आहे.
ओके.
अच्छा, हे बघा इन्स्टा
प्रोफाईल
नवीनच ओपन केलं.
हा प्रोफाईल आहे, तुम्ही फॉलो करू शकतात सर्वांना.
डायनॅमिक ओंकार.
खूप छान असं गातात. आणि आपलाही जायचा आता टाईम झाला आहे. सो बाय मित्रा, बाय बाय. चलो आता आपल्याला जायचं आहे. आणि प्रिव्हियस लाईक आम्ही स्पॉट्स नाही कवर करू शकलो because आमचा कॅमेऱ्याचा जो स्टोरेज आणि बॅटरी दोन्ही संपली होती. So that's why we don't have Any other or further spots जे रेकॉर्ड केलेले. सो कोल्हापूरचा ब्लॉग इथेच आहे, संपतोय. अर्धवट थोडा थोडा, पण ठीक आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, आम्हाला फॉलो करा, त्यांना पण फॉलो करा अँड बाय बाय.
आणि अशा प्रकारे संपतो आपला आजचा पन्हाळा गडाचा प्रवास. धुक्यात हरवलेली वाट, वाऱ्याच्या झुळुकांमध्ये दडलेला इतिहास आणि प्रत्येक दगडात कोरलेली शौर्यकथा. पन्हाळाने आजही आपल्याला काहीतरी नवीन शिकवलं. जर हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर हा क्षण लक्षात ठेवा आणि व्लॉग एक्सप्लोरेशन सोबत असा प्रत्येक प्रवास आपण पुढेही करत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचं डेस्टिनेशन अजून सुंदर, अजून रोमांचक असणार आहे. तोपर्यंत मजा करत राहा आणि आठवणी बनवत राहा. Keep exploring. This is VlogXplorations, signing off.